आता औटपिठीचा मार्ग एक बाई नेशिदिनी पाही शोध करा. औट हात भाग सहा किरे जाण त्यातील जे स्थान ऐकेक महालिंगी स्थान टाळू एक संधी एक सिद्धी तेजोमय. मार्ग तेथे परतले दोही भागी पश्चिमे महालिंगी मार्ग ऐसा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा त्यातला श्लोक क्रमांक 30 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 या श्लोकावर केलेलं 183 क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधिभूतादि दैवं माम साधि यज्ञंच ये विदुः प्रयाणकालेपि च माम ते विदुर्युक्त चेतसः. अर्थात कृष्ण भावना भावित भक्त झाला आणि अशा कृष्ण भावना भावित भक्ताचा सहवास मिळाला तर अध्यात्माशिवाय दुसरी त्या ठिकाणी विषयच राहत नाही महाराज. भगवंत 10व्या अध्यायामध्ये तेच तर सांगतात की मच्चित्ता मदगत प्राणा बोधयंता हा परस्परम. त्या दोघांमध्ये संवाद जो होतो तो माझ्या चरित्राशिवाय, माझ्या गुणवर्णनाशिवाय, माझ्या रूपवर्णनाशिवाय किंवा माझ्या महतीशिवाय त्यांचा विषयच राहत नाही, कारण विषय त्यांचा नारायण होऊन गेलेला असतो. बोधयंतः परस्परम कथयंतस्य माम कथयंतस्य रमंतीच, रममान होऊन जातात ते, इतके रममान होऊन जातात की प्रपंचाचा सर्वस्वी त्यांना विसर पडलेला असतो. विषय तर त्यांनी आधीच त्यागलेले असतात. विषयाचा त्याग केल्याशिवाय, आशेची बीबुडी केल्याशिवाय कृष्ण भावना भावित मनुष्य होऊच शकत नाही महाराज. परंतु कृष्ण भावना भावित होणंच अवघड आहे, कारण त्याकरता कृष्ण भावना भावित झालेल्या भक्ताचीच भेट व्हावी लागते. असा संत महंत आमच्या जीवनात यावा लागतो. बहु अवघड आहे संत भेटी. इतक्या सहजासहजी संत भेटी होत नाही, सत्संग लाभत नाही महाराज. चुकीचा मार्ग दाखवणारेच वाटाळे जीवनामध्ये जास्त भेटतात.
मनुष्याचा भगवंताशी प्रत्यक्ष संबंध येतो तो अशा सत्शील माणसाच्या भेटीमुळं, संत माणसाच्या भेटीमुळं आणि प्रत्यक्ष त्याच्याशी एकरूप झाल्यावर, त्याचंच अनुकरण केल्यावर भगवंताची समीपता भक्ताला सहजपणे लाभते महाराज. आणि याचे संस्कार अर्थातच बालपणापासून दिलेले जातात. म्हणून अर्जुन जेव्हा विचारतो की अयतिही श्रद्धयोपेतो योगा चलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छती. देवा, अरे जन्मोजन्मी मनुष्य देह घेतल्यानंतर तुझं नाव मुखात येतं आणि जन्मोजन्मांतराच्या पुण्याईनं मोक्षाची प्राप्ती होते, हे जर तू सांगतो आहे तर मग या जन्मात पुण्य करत असताना आयुष्य कमी पडलं किंवा त्याचा विश्वामित्र झाला, मग त्याला पुढची व्यवस्था काय केलायस तू? भगवंत सांगतात की सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. त्याला योग्यांच्या घरामध्ये म्हणजे अशा सत्पुरुषाच्या संतांच्या घरामध्येच मी जन्माला घालतो. भगवंताने अभिवचन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या योग भ्रष्ट भक्ताची पुढच्या जन्माची व्यवस्था भगवंत करत असतात. आणि बालपणापासूनच मग साहजिकच संस्कार त्याच्यावर घडतात. जसे प्रल्हाद महाराज कयाधू इंद्र घेऊन चाललेला नारदाच्या आश्रमामध्ये त्यानं सोडून दिली गर्भवती आहे म्हणून. गर्भसंस्कारापासून भाग्य लाभलं महाराज. आणि लहानपणी पूर्वी संस्कार टाकले जायचे, संस्कार बिंबवत होते लहान मुलांमध्ये. त्यांना गोष्टी पुराणातल्या सांगितल्या जायच्या, प्रभू रामचंद्राच्या गोष्टी असायच्या, भगवान श्रीकृष्णाच्या गोष्टी असायच्या, साधू संतांच्या गोष्टी असायच्या, ऋषीमुनींच्या गोष्टी असायच्या. आणि ते ऐकत त्या कुतूहलानं त्या बालमनावर तसे संस्कार ते आपोआप घडवले जात होते महाराज. गर्भसंस्कारापासून ती व्यवस्था केलेली असायची. गर्भवतीनं काय वाचावं, कशाचा विचार करावा, आजही पुस्तकं मोठमोठ्या विचारवंतांनी ते लिहिलेलं आहे, परंतु ही फॅक्टरी, ह्या संस्काराची फॅक्टरी ही प्रत्येक कुटुंबात राबत होती, कार्यान्वित होती महाराज. आज दुर्मिळ झालेलं आहे.
संस्कार नावाचा प्रकारच राहिले नाही. गर्भामध्ये असताना आई सगळ्या धारावाहिका अशा पाहते आहे की कुटुंब त्या ठिकाणी विघटित होत आहे, कुटुंबातली स्त्री कुटुंब नाश करायला निघालेली आहे आणि अशा प्रकारचे सतत तिचं ते पाहणं, ऐकणं, जेवण करताना सुद्धा तेच समोर टीव्हीचं, त्या गर्भावर संस्कार काय होतील महाराज? साहजिकच जन्मल्यानंतर तोही त्याच विचारसरणीचा होतो. बरं, जन्मल्यानंतर बालपणी त्याच्या पुढे का दांडपट्टा, विटू दांडू, खो खो असे काही मर्दानी खेळ असतात का? नाही महाराज. त्याच्या पुढे एक मोबाईल दिला जातो, त्याच्यात गेम चालू असतात किंवा TV लावून दिलं जातं, ते कार्टून चालू असतात, जंगल जंगल पता चला हे झालं. ते बालमन तसंच घडतं, शक्तिमान तसंच घडत जातं आणि काहीतरी विचित्र धाडस करतं आणि जीवनामध्ये अटकून बसतो महाराज. परमार्थाच्या दिशेनं त्याला जाताच येत नाही. म्हणून असा कृष्ण भावना भावित होण्याकरता संगतही तशीच असावी लागते, गुरुकृपा व्हावी लागते. गुरुकृपा झाल्याशिवाय ईश्वर कृपाच करत नाही. संतांची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तुकोबाराय म्हणतात, कशाकरता दास झालो? तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. भगवंत संतांनी संकेत दिल्याशिवाय कृपा करत नाही. बिभीषणाचं येत असताना, आकाशमार्गाने येत असताना सगळे शत्रुपक्षाकडून आकाशातून कोण येत आहे, ही रावणाची काहीतरी मायावी क्रिया आहे असं समजून सगळे सावध झाले. परंतु हनुमंतरायाने पाहिलं की नाही, म्हटले चिंता करण्याचं कारण नाही, तो बिभीषण येतोय. बिभीषण येतोय म्हणल्यावर तरी रावणाचा भाऊ आहे, सगळे अलर्ट झाले. बिभीषणाला सन्मानानं आणा म्हणून प्रभू रामचंद्रानं सांगितलं आणि बिभीषण आल्याबरोबर प्रभू रामचंद्राच्या पायाशी नतमस्तक झाला महाराज. नतमस्तक झाल्या झाल्या भगवंताने तिलक मागितला आणि त्याचा रास तिलक करून टाकला. हनुमंतराय म्हणतात, देवा फक्त मी अभय देण्याकरता तुम्हाला विनंती केली होती की तो तुमचाच उपासक आहे, त्याला फक्त अभय द्या, तुम्ही तर त्याला राजा बनवून टाकला, लंकाधीश म्हणून त्याचा राज्याभिषेकही करून टाकला. आणि उद्या युद्ध न करताना जर रावण शरण आला तर? भगवंत त्या ठिकाणी सांगतात की बिभीषण शरण आयो दे दिया लंका दान, यू समजो रावण आयो देऊंगा अयोध्या दान. अयोध्याचा राजा अजूनही मी आहे, विसरू नको. माझ्या पादुका ठेवून माझा भरत ते राज्य चालवतोय, तो द्यायचा दान करण्याचा अधिकार माझ्याकडे आहे. रावणाला मी माझी अयोध्या दान देऊन टाकल म्हणे. इतका हा उदार परमात्मा आहे, पण त्याची उदारता, त्याची कनवाळता, त्याची व्यापकता हे सगळं आम्हाला कळतं केव्हा? कृष्ण भावनाभावित झाल्यावर. आणि कृष्ण भावनाभावित मनुष्य होतो केव्हा? सत्संगाचा लाभ झाल्यानंतर. तरच भगवंताशी तो एकरूप होतो, तरच त्याचं द्वैत संपतं. मरणाच्या अंतिम क्षणापर्यंत मरणाची वेळ येऊन टाकली तरी जीवनाचा कुठलाही पश्चाताप त्याच्या ठिकाणी शिल्लक नसतो, कारण पुण्य संचयच इतका झालेला असतो आणि नाड भगवंताशी जोडलेली असते. तो हा विठ्ठल बरवा, तो वरचा आणि हा अंतला, हे सगळं एक रूप होऊन गेलेलं असतं. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, अशी अवस्था अंतकाळी सुद्धा येते. त्यामुळे मरणाच्या व्यथा, मरणाच्या यातना किंवा मरणाच्या वेळी अतृप्त वासना कुठल्याही प्रकारची त्याची शिल्लक राहत नाही. अहो, जिवंतपणीच मुक्ताचे जीवन तो जगलेला असतो. जाताना साहजिकच माझ्या आवडत्या ठिकाणी चाललो आहे, परमात्म्याच्या धामाच्या प्रती मी चाललो आहे, या आनंदानं मरताना सुद्धा तो प्रसन्न चित्तानं मरतो महाराज. यावर माऊली भाष्य करताना 183 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, परी नेनो कैसे पैगा जे जडोनी गेले माझी अंगा, ते प्रयाणाची या लगबगा न सांडितीची माते. <laughs> मरणाच्या वेळेस नाही तर माणसाला स्वतःशिवाय दुसरं काहीच दिसत नाही महाराज. मरणाच्या काही वेळ आधी पश्चाताप असतो, काय काय चुकीचं केलं त्याचं सगळं असतं. पण जेव्हा खरंच घरघर लागते ना त्यावेळेस जीवनावर इतकं प्रेम करतो, कारण या कुळीमध्ये ते चैतन्य असतं महाराज, ते सहजासहजी जायला तयार नसतं. मग त्यावेळेस सगळेच विचार गौण होऊन जातात आणि असं वाटतं की आता अजून काही क्षण मला जीवन मिळालं पाहिजे, काही दिवस मला जगता यायला पाहिजे, प्रभू मला अजून काहीतरी आयुष्य दे. पण आयुष्याची दोरी संपलेली असते महाराज. आयुष्याचं आयुष्यमानानुसार ही रेल्वे किंवा ही गाडी चालत नाही, तिकिटानुसार ही गाडी चालत असते. ज्या ठिकाणी तिकिटाची किंमत संपली त्या ठिकाणी जीवाला पाय उतार व्हावं लागतं. परंतु माऊली म्हणतात, भगवंत अर्जुनाला सांगतायत की अशी उतार होण्याची वेळ जरी आली तरी उतरते वेळेसही त्यातून तो प्रसन्न चित्तानं, कारण माझं गाव आलं या आनंदामध्ये तो त्या रेल्वेतून त्या गाडीतून सहज उतरत असतो. म्हणून माऊली वर्णन करताय आणि भगवंत अर्जुनाला सांगतायत, परी नेनो कैसे पेगा जे जे जडोनी गेले माझे अंगा, ते प्रयाणाची या लगबगा न सांडितीची माते. मला ते विसरतच नाही अर्जुना. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
आदिशक्ती मुक्ताबाई की जय.